तर राम राम मंडळी, तर आपला एक न्यू ब्लॉग चालू होत आहे संध्याकाळी साडेसात वाजतापर्यंत. आपल्या चॅनल नवीन असेल लाईक आणि सबस्क्राईब करून टाका आणि आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता ते कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं तुम्हाला, तर टायर बसवायला जायचं. हे बघा, आता आम्ही चालू टायर बसवायला. तर चला मित्रांनो, पुढचे भाग तुम्हाला घेऊन जातो मोर. चला, ती कार्बन येतच राहतं त्याला.
हा, यानंच लवकर चालू होत नाही ती.
हं, त्या दिवशी चांगलं ती क्लिप तुटून गेली तिच्याले.
चालू होत. नवी कुठे भाई त्याच म्हणजे आपल्या
आहे पण हे कार्बनमुळेच ना.
कारण काय
ग्रीस लावायला पाहिजे त्याला, ग्रीस.
गिर लावत असता का
हम्म. बस टायमाला ग्रीस लावून द्यायचं, वरून पण लावून द्यायचं.
आपलं गिर
तर चला मित्रांनो, तर आता टायर बाला तिकडे जातो दुकानावर.
नाही म्हणतो ते आता काय मग तिकडे साडेआठ हजार गेला तुम्ही. झालं ते अकरा फुल झालं काम ते. किती झालं तो आला?
तर मित्रांनो लगेच टायर टाकले आणि लगेच एक लोकल भेटलं आणि इकडे आलो. मग शाळेवरती जरा रद्दीचे पोते न्यायचे होते गावामध्ये. तर दोनशे रुपये एक ट्रिप ठरवली तिकडून. तर मग दोन जर झाल्या तर चारशे रुपये घेऊन, म्हणजे मग शंभर कमी करून टाकू, मग तीनशे रुपये द्यायचे. तर चला मित्रांनो, आता नाही का आपले श्री साईनाथ मंदिरला इकडं आलेलो होतो. तर आता पाहू द्या आता रद्दी वगैरे काय यायचं ते, पण चालू करतो. चला मित्रांनो, आपल्या रिक्षाला टायर टाकले आणि गावातून आलो आणि जेवण केलं आणि ताण्यात गेलो तो ती खायची पुडी घ्यायला. आता आहे ना घरी आलो. तर मित्रांनो तर तर मित्रांनो तुम्हाला आपल्या सेकंड टायरची कंडिशन पाहून घ्या तुम्ही, किती खराब झाली होती ना. आपण आता न्यू टायर टाकले. थांबा, तुम्हाला आहे ना बॅक कॅमेरा दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो हे टायर पाहू शकता तुम्ही, या पाहिजे असे डोरे निघले होते यांच्याले, हे बघा. आणि नेमकं हे बघा असे असे किती हे झाले होते ते, एकदम याचं चोपडं झालं होतं. हे हे याच्यातून डायरेक्ट आहे ना चालूमध्ये हे बघा, इकडं फुटून गेलं होतं टायर. हे बघा, हे बघा डायरेक्ट फुटून गेलं होतं. या टायराची कंडिशन आणि या टायरची कंडिशन पहा मित्रांनो तुम्ही. ही टायर कशी आहे आणि याची टायरची नक्षीच नव्हती डायरेक्ट. आता टायर टाकली.
तर मित्रांनो टाकणं झाल्यानंतर आता गाडीमध्ये बसलोय. आता गाडी म्हणजे पहिल्यांदा जशी ते गट्टू टायरवाणी होते, ते नुसते कुदत कुदत चालायची गाडी, तशी आता गाडी एकदम कुदत नाही, एकदम व्यवस्थित राहते. हां, आता फक्त काय करायचं, ह्या थोडंसं या पत्रा पण खडखड वाजू राहिलं, ह्या आवळ्याच्या पत्र्याला आणि या पत्र्याला पण या बघ काय निघून जाईल डायरेक्ट. ते आवळणं झालं का मग गाडीत खडखड वाजणार नाही, काय नाही, आणि गाडी कुदणार पण नाही आणि मस्त राहीन. तर चला मित्रांनो, तर अजून पुढच्या भागामध्ये घेऊन जातो तुम्हाला. तर चला तर मित्रांनो, आता थोडा धोरणाचा चारा टाकायला जातो मस्त. तर चला मित्रांनो, मित्रांनो चला मग ढोरांना काय करतो आता आहे ना, चारा आणून टाकतो जरासं. हां, तर चला मित्रांनो, ढोरं आज काय खुटेल नाही आणि खुटलेले पण नाही, काहीच नाही. तर मग आता म्हणलं अरे चारा आणून टाकू त्यांना. पिवळा हा नाही नाही. तर चला मित्रांनो, आता किती बारा सहा बारा साडेबारा झाले असेल, आता बारा वाजले. तर मित्रांनो आता आपल्याला तिथं टायर बदलवले, लगेच आपल्याला एक भाडं सापडलं, आपल्याला लगेच दोनशे रुपयाचं भाडं सापडून गेलं लगेच. तिथलं तिथं भाडं नेऊन टाकलं आणि मग घरी आलो होतो, जेवण बिवण केलं, तांड्यात गेलो होतो. मग आता तांड्यातून आलो, आता जेवण करून तांड्यातून आलो आणि आता इथं मस्त जरासं चारा वगैरे घेतो, ढोरांना टाकून द्यायचा आता. तर चला मित्रांनो, घरी गेलो चालू करू. तर मित्रांनो आता ढोरांना पण चारा टाकून आलो आणि आता आहे ना आईला फोन लावतो म्हणलं आमच्या वन्याच्या आईला. हां, मग चला मित्रांनो, आता आहे ना फोन लावतो. आणि आता मित्रांनो ब्लॉग आता इथंच संपतो आहे आणि ब्लॉग आता भेटू मग दुसऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, तर आजचा फक्त एवढाच होता टायर विशेषतः. तर चला मित्रांनो, हे बघा. हां.